देवांनी चारी भावंडांचं सांत्वन केलं. सर्वांनी दशमीची दिंडी काढली. एकादशीला रात्री जागरण केलं, भजन केलं आणि द्वादशीला सकाळी ऋषीमुनींची पूजा केली आणि पारण सोडलं. सर्वजण जेवायला बसले. विठोबा, रुक्मिणी आई साहेब, निवृत्तीदेव, सोपान काका, मुक्ताबाई, गोरा कुंभार, विठोबा खेचर, हनुमंतराय सर्वजण जेवायला बसले आणि मध्यभागी ज्ञानोबारायांना जेवायला बसवलं. देवाने स्वतः ज्ञानोबारायांना घास भरवला. सर्व संत मंडळी एकमेकांना घास भरवू लागले. जेवण झालं. आता सर्वांनी ज्ञानोबारायांची पूजा केली. कोणी गंध लावतंय, कोणी अक्षता टाकतंय, कोणी फुलं टाकतंय, कोणी वस्त्र चढवतंय, तर कोणी भगवे वस्त्र चढवतंय, कोणी पितांबर चढवतंय, कोणी नारळ चढवतंय, तर कोणी शाल चढवतंय, कोणी आरत्या करतंय. सर्वांनी ज्ञानोबारायांची पूजा केली. स्वतः पांडुरंगाने ज्ञानोबारायांची पूजा केली. ज्ञानदेवा लागी चंदनाची उटी, पंचारती होती आनंदाची, गंध आणि अक्षता पुष्प परिमळ घेती ओसंगळत नामदेवा. ज्ञानोबारायांची पूजा झाली. आता ज्ञानोबारायांच्या समाधीवर आसन टाकण्यात आलं. ब्रह्मादिक करितात पूजा, घालिता तसेच समाधीस. ज्ञानोबारायांनी निवृत्तीदादा म्हणजेच त्यांच्या गुरूंना वंदन केलं. निवृत्तीदादा भावूक झाले. त्यांनी ज्ञानोबारायांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्यांना कुरवळू लागले. म्हणे देवा ऐसे आठवाल कुठवरी, होईल उशीर समाधीस. आता मुक्ताबाई ज्ञानोबारायांना म्हणतात, ज्ञानदादा तुम्ही माझ्या समाधीविषयी देवांना विचारून घ्या. हे ऐकून नामदेवराव ज्ञानोबारायांना म्हणतात की मुक्ताबाईची काळजी करू नका. देव मुक्ताबाईंना म्हणतात की तू स्वयं मुक्त असल्यामुळे तुला काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आम्ही सर्वजण तुझ्या समाधी वेळेस इथेच असू. विठ्ठल रुक्मिणी उभे समाधान, दिदले वचन ज्ञानदेवा. मुक्ताबाईंकडे पाहून ज्ञानोबारायांच्या मनात कालवा कालव चालू झाले. त्यांना वाटू लागलं की मी माझ्या मुक्तेची सोय न करता येथून चाललोय, हे माझं बरोबर नाही. त्यांनी मुक्ताबाईंकडे पाहिलं आणि निवृत्तीदादांकडे पाहिलं. निवृत्तीदादांना त्यांच्या मनातला भाव समजला. निवृत्ती म्हणे सांगे नवाचे, राहणे चौघांचे एक रूप, त्रिवेणीचा संघ जैसा एक ठाई, तैसे मुक्ताबाई आम्हामध्ये. ब्रह्म विष्णू हर जैसा एक ठाई, तैसे मुक्ताबाई आम्हामध्ये. रज गुण तत्व सत्व गुण ठाई, तैसे मुक्ताबाई आम्हामध्ये. निवृत्तीनाथांनी सोपानदेव आणि मुक्ताबाईंचे सांत्वन केलं. पण आता निवृत्तीनाथांचं सांत्वन कोण करणार? ते वडीलधारे होते, थोर होते, पण यावेळेस त्यांनीही हंबरडा फोडला. तेही रडू लागले. विठ्ठल रुक्मिणी अनेक संत झाले, करती समाधान निवृत्तीची. ज्ञानोबारायांच्या समाधीचं कीर्तन कान्होपाठकांनी केलं. कार्तिक वद द्वादशी सह त्रयोदशी, म्हणजे सकाळी द्वादशीचं कीर्तन झालं आणि दुपारी 2:12 त्रयोदशी चालू झाली.
कानो पाठक आनंदला, मन सद्गुरू नागेश भेटला. आता निवृत्तीनाथ आणि देवानी ज्ञानोबारायांचे हात पकडले आणि त्यांना समाधीसाठी घेऊन जात आहेत. देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची या माशा घातले माझवन, तैसे जाणवन कालविले. दाही दिशा धुंद उदय अस्तव्यन, तैसेच गगन कालविले. जाऊन ज्ञानेश्वर बसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवविली. नामदेव म्हणे सुखी केले देवा, पाद पद्मी ठेवी निरंतर. तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, झाकियले डोळे ज्ञानदेवा. भीम मुद्रा डोळा निरंजन मैदान, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेवा. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. अशा प्रकारे शके अष्टादश कृष्ण पक्ष कार्तिक मासी गुरुवार त्रयोदशी समाधीस बैसविले. शके 1218 कार्तिक व 13 गुरुवार दुपारी 2:30 वाजता वय 21 वर्ष 3 महिने 5 दिवस आणि 5व्या दिवशी ज्ञानोबारायांना आसनावर बसवले, समाधीसाठी बसवले. निवृत्ती निवर्ती आणिले गोविंद, घातिले शिळ समाधीस. निवृत्तीने वरती आणिले गोविंद, घातले शिळ समाधीस. मुक्ताई सोपान सांडती शरीरा, मने धरा धरा निवृत्तीस. निवृत्तीनाथांनी देवाला वर आणले आणि समाधीला शिळ घातली आणि अशा प्रकारे ज्ञानोबाराय समाधीस्थ झाले. रामकृष्ण.